मराठा क्रांती मोर्चानं राज्यभरात बंद पुकारला असला तरी मुंबईसह ठाणे, नवी मुंबईत शांततेत आंदोलन करण्यात आलेलं आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली. मुख्यमंत्री नोव्हेंबरपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणावरती निर्णय घेणार आहेत. तसंच आरक्षणाचा प्रश्न हा सोडवण्यासाठी सरकार सकारात्मक असल्याचं देखील तावडे यांनी म्हटलं.
आज मराठा क्रांती मोर्चाचा बंद आहे आणि सकाळपासून बऱ्याच ठिकाणची माहिती विशेषतः मुंबई, ठाणे घेतली तर जे मराठा क्रांती मोर्चाने ठरवलं होतं की शांतपणे करायचं त्याच पद्धतीने सुरू आहे. आणि मला वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरपर्यंत हा सगळा विषय ज्या पद्धतीने मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या समाजाला हवा आहे त्या पद्धतीने सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. तो नक्की प्रश्न सकारात्मक सुटेल.